डोंगर या ठिकाणी चहूबाजूने या ठिकाणी धुरनळी या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होते. परंतु प्रत्येक पर्यटकाने या निसर्गाचा आनंद घेतलाच पाहिजे, परंतु आनंदासोबत निसर्गाची हानी देखील होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. काही मद्यपी देखील या ठिकाणी येत असतात, ड्रिंक करतात, काचेचे बॉटल या ठिकाणी टाकतात. त्या बॉटल टाकल्याने येणारे जाणारे पर्यटक यांच्या मोठ्या संख्येने पायाला इजा देखील झाल्याचे समजते. या ठिकाणी पर्यटक काही पडतात, घसरतात. या ठिकाणी हातपायाला देखील मोठी इजा झाल्याचे समजते. हातपायाला मोठी इजा झाल्याचे या ठिकाणी पर्यटक येणाऱ्या सर्व पर्यटकांना एकच विनंती की आपल्या निसर्गाचा ऱ्हास होता कामा नये. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकाला आपल्या मनमोहक निसर्गाचा आनंद तर घेतलाच पाहिजे, परंतु या निसर्गाची कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे. प्रत्येक पर्यटकाला या धुरनळी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी ओतूरपासून अगदी 10 ते 12 किलोमीटर अंतरावर व अण्णासाहेब वाघेरे कॉलेजपासून अगदी 6 ते 7 किलोमीटर अंतरावर हा धुरनळी धबधबा या ठिकाणी वाहत असतो. या धुरनळी धबधब्याला मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येतात. भाविक सर्व परिवाराने या ठिकाणी जवळच्याच आपल्या या धुरनळी धबधब्याला लोकेशनला भेट देत असतात. आपण देखील या या पर्यटनाचा जुन्नर तालुक्याच्या बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्याचा आनंद घ्या. नक्कीच आपल्याला या ठिकाणची असलेला धुरनळी धबधबा हा मनमोहक असं दृश्य आहे आणि आनंद देखील घेण्यासारखं दृश्य आहे. या ठिकाणी आलेत तर आपलं नक्कीच जुन्नरचं वैभव काय आहे, पर्यटनाच्या बाबतीत काय नेमकी जुन्नर भागात काय काय होतं आहे हे नेमकी आपल्याला पाहावयास मिळते. धुरनळी हा धबधबा हा उंचावरून पडणारा मोठा धबधबा आहे. या ठिकाणी जास्त पाऊस असल्यावर येण्यास शक्यतो पर्यटकांनी टाळलं गेलं पाहिजे, कारण उंचावरून येणारं पाणी त्यात काही दगड देखील वाहून येतात, त्याची देखील काळजी घेतली पाहिजे. ओतूरच्या नजीक असलेले जो मुंजावा डोंगर ओळखलं जातं ट्रॅकिंगसाठी, त्या ठिकाणी आलेले हे नैसर्गिक दृश्य म्हणजे याच पाहत असाल आपण याच धबधब्याला धुरनळी असे देखील म्हणले जाते. या मुंजावाच्या डोंगराच्या लगत असलेला हा धुरनळी धबधबा मोठ्या प्रमाणात पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करत असतो. उंचावरून पडणारे हे पाणी, या ठिकाणी असलेल्या पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर या ओतूर परिसरातील डोमेवाडी या भागात पाहावयाला मिळते. सुंदर असं निसर्गरम्याचं दृश्य, चहूबाजूने सर्वीकडं डोंगर डोंगर व मोठ्या संख्येने या ठिकाणी पर्यटक येत असतात. परंतु येणाऱ्या पर्यटकांनी या ठिकाणी येताना काळजी देखील घेणे गरजेचे.
धुरनळी या धबधब्याचे नयनरम्य दृश्य आपल्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी. ओतूरच्या नजीक असलेला हा धुरनळी धबधबा असंख्य उंच असं पर्यटन स्थळात देखील एक अग्रगण्य या ठिकाणी पर्यटक येत असतात. मोठ्या संख्येने या ठिकाणी पर्यटक येऊन या मनमोहक दृश्याचा असा आनंद घेत असतात. नक्कीच पर्यटकांना या आनंदाचा, या धुरनळी धबधब्याचा, अगदी ओतूर गावापासून अगदी 10 किलोमीटर अंतरावर हा धुरनळी धबधबा या ठिकाणी भरघोस वाहत असून या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. हा आपण पाहू शकता या ठिकाणी धुरनळी धबधबा हा कसा नयनरम्य दृश्यात फुललेला आहे.